स्वर्गीय दिलीप कुमार यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सोलापुरातील आठ मान्यवरांचा होणार सन्मान. राजमाता चांदबीबी सुलतान सोशल ट्रस्ट सोलापूर यांच्या वतीने रविवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे सिने अभिनेते व नटसम्राट दिलीप कुमार शताब्दी वर्षानिमित्त सोशल अवॉर्ड दोन हजार तेवीस वितरण व सुरीली शाम गीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संयोजक मंजुषा गाडगीळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी स्वर्गीय लता मंगेशकर, मोहम्मद रफी, किशोर कुमार, महेंद्र कपूर यांच्या गीतांची सुरीली शाम, मुंबई येथील अकबर सोलापुरी यांच्या ऑर्केस्ट्रासहित आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेलिब्रिटी कलाकारांचे गीत संगीताचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बॉलिवूडचे निर्माता, निर्देशक व लेखक पृथ्वीराज सुरेश ओबेरॉय हे उपस्थित राहणार असून यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. सदरच्या या कार्यक्रमाप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये प्रिसिजनचे यतीन शहा उद्योजक क्षेत्र, ॲडव्होकेट धनंजय माने विधी क्षेत्र, डॉक्टर विजय कानेटकर वैद्यकीय क्षेत्र, केतन वोरा सामाजिक क्षेत्र, काफिल मौलवी रिअल इस्टेट क्षेत्र, शुभांगी बुवा सामाजिक, एजाज हुसेन मुजावर पत्रकारिता, यू एफ जानराव कुष्ठरुग्ण सेवक यांना सोशल अवॉर्ड दोन हजार तेवीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सदरच्या या पत्रकार परिषदेस माजी महापौर आरिफ शेख, राजमाता चांदबीबी सुलतान सोशल ट्रस्टचे अध्यक्ष रुस्तुम कंपल्ली, शकील मौलवी, अनंत जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.